आपली हिरव्या मुगाची उसळ तयार आहे. रंग पण किती सुंदर आला आहे आणि तरी पण किती छान आली आहे. हिरव्या मुगाची झणझणीत अशी उसळ आपली तयार आहे. नमस्कार, मी उमा, Uma's Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत हिरव्या मुगाची उसळ. हिरवे मूग भिजवून त्यांना छान मोड आणले आहे. आता आपण हिरव्या मुगाची उसळ बघूया. त्यासाठी मी इथे एका कढईत थोडंसं तेल घालून घेतलं आहे. आता यात आपण कांदा परतून घ्यायचा आहे. आधी उसळीसाठी वाटण तयार करायचं आहे. आधी आपण उसळीसाठी वाटण तयार करणार आहे. त्यासाठी मी इथे एक मोठा कांदा परतून घेते. आता याच्यात आपण थोडं खोबरं घालून घेऊया. खोबरं पण काळं नाही करायचं आहे, पण चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा लालसर छान परतला आहे. आता आपण खोबरं पण परतून घ्यायचं आहे. खोबरं लगेच भाजल्या जातं, त्याला वेळ लागत नाही. आता यातच आपण टॅमॅटो घालून घेऊया. टॅमॅटो पण चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा टॅमॅटो छान परतण्यासाठी मी यात थोडं मीठ घालत आहे. मीठ घातल्यामुळे काय होतं की भा टॅमॅटो आणि कांदा लवकर परतल्या जातो. इथे एक मोठ्या आकाराचा टॅमॅटो घातला आहे. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यातच आपण कोथिंबीर घालून घ्यायची आहे थोडी, आलं, लसूण आणि दोन हिरव्या मिरच्या. आता हे आपण सर्व मिक्सरला बारीक वाटून घेऊया. हो, एवढं. आता एका मिक्सरच्या भांड्यात आपण हे सगळं वाटण बारीक वाटून घेऊया.
आपलं वाटण वाटून झालेलं आहे. एकदम बारीक पेस्ट करायची, एकदम बारीक वाटायचं आहे. आता आपण या फोडणी देऊया. एका पातेल्यामध्ये आपण दोन चमचे तेल गरम करून घेतलं आहे. तेल फार कडक करायचं नाही आहे, नाहीतर मिरची जळून जाईल. थोडंसं तापायचं आहे. आता त्यात मी दोन चमचे लाल तिखट टाक घालते, दोन चमचे धना पावडर, थोडीशी हळद आणि एक चमचा कांदा लसूण मसाला. आता मिरची तेलात छान परतून घेतली आहे. आता आपण यात वाटण घालून घेऊया. आता हे वाटण व्यवस्थित परतून द्यायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत वाटण परतायचं आहे. आपल्या मसाल्याला छान बाजूनी तेल सुटलं आहे, मसाला छान परतला गेला आहे. आता यात मी हिरव्या मुगाची उसळ स्वच्छ धुवून ठेवलेली टाकून घेत आहे. ही उसळ ह्या मसाल्यासोबत परतायची आणि याच्यात गरम पाणी घालायचं, म्हणजे उसळीचा रंग छान येतो. आता यात उसळ घालून घेतली आहे. आता आपण ही व्यवस्थित परतून घेऊया आणि याच्यात गरम पाणी घालायचं आहे. आता याच्यात आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि यात आपण गरम पाणी करून घालायचं आहे. उसळीला नेहमी गरमच पाणी घालायचं, त्याच्याने रंग उसळीचा खूप छान येतो. आता पाणी ओतून झालं आहे. आता आपण उसळ शिजवून घेऊया. त्यासाठी आपण झाकण अर्ध ठेवायचं आहे, पूर्ण झाकण नाही ठेवायचं. आता अर्ध झाकण ठेवून आपण ही उसळ शिजवून घेऊया. आपली हिरव्या मुगाची उसळ तयार आहे. रंग पण किती सुंदर आला आहे आणि तरी पण किती छान आली आहे. हिरव्या मुगाची झणझणीत अशी उसळ आपली तयार आहे. जर तुम्हाला माझा हा video आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.